नाही, ते काय बाहेर गहू गहू गहू.
काल रात्रीपासून या ठिकाणी अवकाळी आणि गारपीट पावसानं शेतकऱ्यांच्या काढणीला आलेल्या गव्हाचं, काढणीला आलेल्या ज्वारीचं, काढणीला आलेल्या हरभऱ्याचं आणि काढणीला आलेल्या कांद्याचं अतिशय प्रचंड नुकसान झालं. रात्रभर धो धो पाऊस गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव जिल्हा परिषद गटातील वजनापूर, सिद्धनाथ वाडगाव, शिल्लेगाव परिसरामध्ये पडत असल्यानं आता सध्याही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की गव्हाचं असं प्रचंड या ठिकाणी असं नुकसान झालं. गहू पूर्ण या ठिकाणी जमीनदोस्त झाला आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी रब्बीचं पीक पूर्ण हातातून गेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. यावर्षी खरीप हंगामाचा सुद्धा सततच्या पावसानं, अतिवृष्टीनं या ठिकाणी पूर्ण नुकसान झालेलं असताना कशी बशी शेतकऱ्यांच्या रब्बी पिकावर जी आशा उरली होती ती आशाही या ठिकाणी सपशेल फोल ठरली असंच आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. अतिशय प्रचंड नुकसान या ठिकाणी झालं. शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास या ठिकाणी हातातून गेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. शेतकऱ्यांना मागच्याच खरीप हंगामाचं झालेलं नुकसानाचं अनुदान अद्यापपर्यंत अजून खात्यावर पडलेलं नाही, विमा शेतकऱ्यांच्या खात्यात पडला नाही. त्यातच शेतकऱ्यांनी आपले सोने नाणे गहाण ठेवून रब्बी पीक या ठिकाणी उभं करण्याचं, जगवण्याचं विडा उचलला होता. त्यातच या ठिकाणी या आसमानी सुलतानी संकटानं या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं हे पीक आपल्या हातातून गेलेलं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. अतिशय प्रचंड नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालं. माझी या ठिकाणी सरकारला एकच विनंती आहे की तातडीनं आपण रखडलेलं अनुदान, रखडलेला विमा आणि रब्बी हंगामासाठी जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं यामध्ये तात्काळ हेक्टरी 25,000 रुपये शेतकऱ्यांना तातडीची मदत जाहीर करावी. अन्यथा आता शेतकऱ्यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. त्याचं कारण असं आहे की खरीपही गेलं आणि रब्बीही गेलं. 2022-23 हे वर्ष अतिशय शेतकऱ्यांसाठी खडतर या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. म्हणून माझी सरकारला विनंती की आपण शेतकऱ्यांचा आता अंत न पाहता तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करावी आणि हे उभं पीक आपण या ठिकाणी सरकारला डोळ्यानं आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवावं हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस सुरू आहे, विजेचा कडकडाट आहे, प्रचंड असं नुकसान झालं. म्हणून या ठिकाणी आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नये हीच या ठिकाणी मायबाप सरकारला विनंती.